नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मंगळवार नऊ जानेवारी. आज आपण महाराष्ट्र हवामान विभागाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करा सुरुवात करूया. मित्रांनो, आज मध्यरात्री महाराष्ट्रातील काही भागामध्ये जोरदार असा पाऊस पडणार आहे. हवामान विभागाने तशी जोरदार अशी शक्यता वर्तवलेली आहे. त्यानुसार आपण जर पाहत असाल तर नाशिक जिल्ह्यातील भागामध्ये आपण पाहूया तर पाहायला गेलं तर जोरदार असा पाऊस आपल्याला दिसत आहे. नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी, मालेगाव, मनमाड या भागामध्ये जोरदार असा पाऊस आपल्याला दिसत आहे. सोबतच लागून असलेल्या पालघरमध्ये सुद्धा आपल्याला पाऊस दिसत आहे. वरती जर आपण पाहायला गेलं तर नंदुरबार जिल्ह्याला सुद्धा अवकाळी पावसाचा आज मध्यरात्री जोरदार फटका बसणार आहे. नंदुरबारमध्ये सुद्धा आज मध्यरात्री बाराच्या सुमारास पाऊस पडण्याची शक्यता जास्त आहे. जर आपण शेजारीच पाहायला गेलं तर जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण दिसत आहे. त्यामुळे जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा आज पाऊस पडण्याची दाट शक्यता दिसत आहे. सोबतच लागून असलेला अमरावती, अकोला आणि नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. जर आपण पाहायला गेलं तर अहमदनगर जिल्ह्याला सुद्धा आज रात्री पावसाचा जोरदार फटका बसणार आहे. अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड या भागामध्ये सुद्धा पाऊस जोरदार दिसत आहे. जर आपण पाहायला गेलं तर लागूनच असलेल्या बीड जिल्ह्याला सुद्धा आज मध्यरात्री अवकाळी पावसाचा जोरदार असा फटका बसत आहे. बीड जिल्ह्यातील परळी, कैज या भागामध्ये आणि माजलगावमध्ये पाऊस पडताना दिसत आहे. सोबतच लागून असलेल्या नांदेड वाघालामध्ये सुद्धा आपल्याला जोरदार असा पाऊस आणि ढगाळ वातावरण दिसत आहे. जर आपण नीट पाहायला गेलं तर लातूर जिल्ह्याला सुद्धा अवकाळी पावसाचा फटका आज मध्यरात्री बसताना दिसत आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण जर पाहत असाल तर आज रात्री ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यात काही ठिकाणी थोडाफार प्रमाणात तुरळक असा पाऊस पडेल. जर आपण अजून पाहायला गेलो तर आपल्याला जाणवेल की पश्चिम महाराष्ट्राला मध्ये सातारा जिल्ह्याला आज मध्यरात्री अवकाळी पावसाचा जोरदार असा फटका बसताना दिसत आहे. सातारासोबतच खाली असलेल्या कोल्हापूरला सुद्धा अवकाळी पावसाचा जोरदार असा फटका बसताना आपल्याला दिसत आहे. लगतच असलेल्या सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण आज रात्री राहण्याची शक्यता आहे. जर आपण पुणे जिल्ह्याचा पण विचार करायला गेलो तर पुणे जिल्ह्याला सुद्धा ग्रामीण भागामध्ये आज मध्यरात्री जोरदार असा पावसाचा फटका बसताना दिसत आहे. जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला दिसेल की काही भागामध्ये उखरलेल्या स्वरूपाचे ढगाळ वातावरण हे दिसत आहे. मित्रांनो, अधिक अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.